आज भारतीय जनता पार्टी श्रीगोंद्याच्या वतीने खर तर मागच्या आठवड्यामध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारने जातनिहाय जनगणनाचा प्रस्ताव हा पारित केला आणि त्या अनुषंगाने आता पुढची वाटचाल सुरू होतीये त्यामुळे कोणाला कसा वाटा दिला पाहिजे हे खूप महत्वाचा मुद्दा होता आणि हा महत्वाचा निर्णय देश पातळीवरती झाला या निर्णयाचं स्वागत करण्यासाठी आम्ही हा जल्लोष साजरा करतोय तसं आम्हाला जल्लोष मागे साजरा करायचा होता दोन तारखेला दुर्दैवाने आपल्याच तालुक्याचे भूमिपुत्र म्हणू शकतो असे अरुण काका जगताप माजी आमदार यांचं निधन झाल्यामुळे आपण हा काही जो जल्लोष आहे हा सात्यावेळी साजरा केला नव्हता पण आजचा दिवस खूप महत्वाचा आहे ते एक तर तो जल्लोष राहिलाच होता त्याचबरोबर भारताने चोख उत्तर द्यायला सुरुवात केलेली आहे आज मध्यरात्री म्हणजे कालच्या मध्यरात्री आजच्या दिवशी भारताने जे काही पीओके आहे पीओके मध्ये जे दहशतवादी अड्डे होते याच्यावरती हल्ला सुरू केला आणि आता पाकिस्तानलाच नव्हे तर संपूर्ण जगाला हा संदेश दिलेला आहे की भारत बदललेला आहे आणि आता भारत शांत बसणार नाहीये प्रत्येक जी कोणती कुरगुडी असेल कोणतीही कारवाई असेल त्याला चोख उत्तर हा देश देऊ शकतो आणि आता हा नवीन भारत आहे हे नवीन रूप जगासमोर आलेला आहे आणि नवल असं आहे की एवढी मोठी कारवाई झाल्यानंतर अनेक देशांची प्रतिक्रिया आलेली आहे की भारताने हितन पुढं जर संयमाची भूमिका घेतली तर पाकिस्तान शांत राहील याच्यावरनं हा संदेश स्पष्ट झालेला आहे की भारताच्या ताकदी समोर पाकिस्तानचं काहीही चालत नाहीये आणि इतकं मस्त या देशाचं नेतृत्व आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या माध्यमातून होत आहे आपले संरक्षण मंत्रीही तितकेच खमखर आहेत आणि देशाचे गृहमंत्री यांनी देशामध्ये तर आज नक्कीच ड्रिल ठेवलेली आहे मग काल जे लोक या ड्रिलची चाष्टा करत होते मला खात्री आहे की ते आता घाईघाई ड्रिलमध्ये सहभागी होतील आणि उद्या जर युद्ध झालं तर स्वतःचा जीव कसा वाचवायचा हे कालपर्यंत देशाची आणि देशाच्या नेत्यांची टिंगल करत होते हे लाईनीत पहिले असतील ड्रिल समजून घेण्यासाठी हे नक्कीच नवल असणार आहे आणि याची कोणालाही त्या ठिकाणी नवल वाटण्यात अर्थ राहणार नाहीये कारण ही कायमची त्यांची भूमिका राहिलेली आहे त्यामुळे आपल्या दृष्टिकोनातनं आजचा दिवस खूप महत्वाचा आहे ही जातनिहाय जी जनगणना होती ही देशाचं नक्कीच भविष्य बदलणार आहे त्याचबरोबर आज जी काही कारवाई आपल्या देशाच्या सैन्याने घेतलेली आहे नौदलाने सज्ज झालेला आहे त्याचबरोबर आज तुमच्या काय म्हणणार वायुदलाने कारवाई काल रात्री केली आणि जे काही आपलं सैन्य आहे हे सुद्धा बॉर्डरवरती सज्ज आहे पलीकडनं पहाटे ज्यावेळेस गोळीबार सुरू झाली होती त्यावेळेस वरचे त्यांचे नेते बोलायला लागल्यानंतर तो गोळीबार सुद्धा आज थांबलेला आहे त्याचं उत्तम प्रत्युत्तर आपल्याकडचे सैन्य देतील याची आम्हाला सर्वांना खात्री आहे आणि आजचा जल्लोष फक्त एकच आहे की आम्ही देशाच्या या सर्व सैन्याला नेत्यांवर तर आमचा विश्वास आहेच पण आम्हाला सैन्याचाही मनोबल वाढवायचं आहे आणि सैन्यालाही हा संदेश द्यायचा आहे की सर्वसामान्य लोकही आपल्या बरोबर आहे त्यांचा विश्वासही आपल्या बरोबर आहे आणि सगळ्यात महत्वाचं आम्ही तुमच्यासाठी प्रार्थना करणार आहोत आणि आमचे प्रार्थना आणि आमच्या सर्व या देशाच्या जनतेचा आशीर्वाद हा आपल्या सर्वांच्या पाठीशी राहणार आहे